आपण पाहू शकता आता कात्रज घाटात आहे. एम एच बारा T D zero two five eight ही जी एक्सप्रेसो गाडी आहे मारुतीची, त्याच्यामध्ये एक भगिनी गाडी चालवत आहे, तिला दमच निघत नाही. मगातपासून नुसतं हॉर्न वाजवायला. एक तर समोर वाहतूक संत गतीनं सुरू आहे, आपण जरा संयम ठेवला पाहिजे. घाटात आहे, पाऊस पडतोय, रस्ता निसरडा आहे. यांना वाहन परवाना कोण देते मला हेच कळत नाही. थोडंसं धीरानं गाडी चालवलं पाहिजे. एवढी घाई आहे तर सकाळी लवकर निघायचं ना, एवढं काही नडीत धंदा येतो. सगळी वाहनं बघा कशी सावकाश निघाले, रांगेत निघाल्यात. हिलाच मरणाची घाई आहे. आज तारीख आहे सात जून दोन हजार पंचवीस, सकाळचे नऊ पंचेचाळीस झाले आहेत. थोडंसं म्हणजे शिस्तीचं काय पाहायचंच नाही, काय नुसतं कुत्र्यागत घाई करायची. काय कधी सुधारणार काय माहिती लोक. मगाचपासून बघतोय मी, जसं भिलारवाडी पास केलं तेव्हापासून नुसतं हॉर्न वाजायला, त्या हॉर्नवर बसूनच राहिले. अरे समोर जागा बघा आहे का, समोर जागा आहे आणि समोरचं साईड देत नसलं तर गोष्ट वेगळी आहे ना. समोर वाहनं संत गतीने चालू आहे, ती आपल्याला जागा मिळणार नाही पास करायला. एवढं काय ग- नडीत धंदा येतो. समोरनं बाईक स्वार त्या स्वार येते, ते अचानक आपण गा लेन बदलली, त्या त्या माणसाला गाडी कंट्रोल होणार ना, अपघात होणार. एवढं सुद्धा कळत नाही काय. काय ही शिकलेली तेवढी हुकलेली असतात बरं. काय काय आता बोलायचं असणार.